विभागाच्या माध्यमातून मी आपल्या समोर एक मागणी करतो की माढा तालुक्यामध्ये 4 पोलीस स्टेशन त्या ठिकाणी आहेत. एक माढा शहर पोलीस स्टेशन, माढा एक पोलीस स्टेशन आहे, टेंभुर्णी हे सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात हेवी पोलीस स्टेशन आहे आणि कुर्डवाडी एक पोलीस स्टेशन आहे आणि मोडलिंब पोलीस स्टेशनचा प्रस्ताव आपल्याकडे प्रलंबित आहे. तर तो मोडलिंब पोलीस स्टेशनचा प्रस्ताव लवकरात लवकर मान्य करून त्या ठिकाणी हे 4 पोलीस स्टेशन होत आहेत. तर एक DYSP कार्यालय माढा येथे त्या ठिकाणी करण्यात यावं आणि त्याच्यासाठी निधी द्यावा, जेणेकरून हा लोड आता आमचा एक भाग बार्शीला जोडलेला आहे, आमचा एक भाग करमाळ्याला जोडला आहे, तर आम्हाला माढा तालुक्याच्या 4 पोलीस स्टेशन आणि त्यासाठी एक DYSP office माढ्यामध्ये व्हावं ही या निमित्तानं मागणी करतो. माढा शहरामध्ये आमचं जे पोलीस स्टेशन आहे त्याची खूप दुरावस्था आहे, तर त्या माढा पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी निधी मिळावा, त्याच्या वसाहतीला निधी मिळावा. त्याचबरोबर टेंभुर्णी हे सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात त्या ठिकाणी हॉट स्पॉट आहे आणि मग टेंभुर्णी पोलीस स्टेशनला जागा देखील 5 उपलब्ध आहे, 5 एकरापेक्षा जास्त, 5 एकरापेक्षा जास्त जागा शहरामध्ये उपलब्ध आहे. आणि मग ह्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंचा त्या ठिकाणी पुतळा त्या पोलीस स्टेशनच्या कोपऱ्यावरती आहे, तर तो त्या पोलीस स्टेशनच्या मध्ये बसवण्याची परवानगी मिळून कॉर्नरला मिळवावी आणि तसेच ते पोलीस स्टेशन अद्ययावत करावं आणि एक आदर्श पोलीस स्टेशन होऊ शकतं.
एकदाच 10-5 नावं लिहा.
तिथल्या कॉलनी सोसायटी, तिथल्या इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर, पोलीस यांना राहण्यासाठी त्या ठिकाणी सोय नाही, तर ती सोय व्हावी.
इकडचं झाले नाही त्यामुळे घ्यायचं राहिलं का?
तीच पद्धतीनं करमाळे आमच्या माढ्या कुर्डवाडीत देखील अशीच अवस्था आहे.
नाही.
कुर्डवाडीच्या पोलीस स्टेशनला आमची काही गावं येतात आणि कुर्डवाडीमध्ये देखील तशीच अडचण आहे, तर त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा.
हेमंत तिडके.
याचबरोबर माझ्या भागामध्ये टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारी होते आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना वेठीस धरलं जात आहे, तर यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून हे आज जे कमी आमच्याकडे स्टाफ आहे, इफिशियन्सी नाही, ह्यासाठी उपलब्ध होईल. याचबरोबर माझ्या नगरविकास खात्याच्या संदर्भात माढा शहरामध्ये एक भुईकोट किल्ला आहे, तो त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे जावई रावरंबा निंबाळकर यांची समाधी देखील तिथं आहे. तर तिथं निधी काही पुरातन विभागाने खर्च केला आहे, परंतु अधिकीचा निधी मिळून तिथं शिवसृष्टी व्हावी, जेणेकरून पर्यटनासाठी खुला होईल. आणि मग माढा शहरातून आमच्या मनकर्णा नदी जाती, तिला सुशोभीकरण, गार्डन, नगरविकास खात्यानं जर निधी दिला तर त्याला कॅनलचा दर्जा त्या ठिकाणी द्यावा, ती नदी पुढे जाऊन सीना नदीला मिळते आणि मग तो निधी मिळाल्यास तो सुशोभीकरण आणि सुंदर असं त्या ठिकाणी काम होऊ शकतं, त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा.
पंढरपूर सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रापैकी महाडेश्वरी हे तीर्थक्षेत्र आहे, तर याला पुरातन विभागाने काही डागडुजी केली आहे. उर्वरित निधी मिळून त्याला सुसुंदर केलं तर तिथे येणारा भाविक हा 5 ते 7 लाख त्या ठिकाणी असतो आणि मग त्याच्यातून एक वेगळं त्या ठिकाणी काम करता येईल आणि मग यासाठी निधी आपण त्या ठिकाणी द्यावा. माढा शहरामध्ये एक रिंग रोड होणे अपेक्षित आहे आणि माढा शहरातल्या रस्त्याचं काम, त्याला पथदिवे, त्या ठिकाणी CCTV कॅमेरे आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निधीची तरतूद करून नगरपालिका एरियामध्ये त्या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला निधी मिळावा. आज माढा शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे, त्याला उपजिल्हा रुग्णालय केलं तर त्या ठिकाणी तिथं येणाऱ्या लोकांची सोय होईल, त्यासाठी अधिक आर्थिक मदत करावी, त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा. त्याचबरोबर माझ्या माढा शहराला मी उपमुख्यमंत्री साहेब देखील या ठिकाणी आहेत, आम्हाला पाण्याच्या संदर्भात खूप मोठी अडचण आहे. 10-12 दिवसाला एकदा पाणी येत आहे आणि पाण्याच्या संदर्भात ती योजना सुरू करून त्या उशाला धरण आहे, उजनी धरण, आणि उशाला धरण असताना देखील आमच्या माढा